धामणगाव विधानसभा मतदारसंघ निवडणूक दोन हजार चोवीसचे मतदान आज बुधवारी झाले. यात दुपारी पाच वाजेपर्यंत सत्तावन्न टक्के मतदान झाल्याची माहिती निवडणूक प्रशासनाकडून प्राप्त झाली आहे. धामणगाव विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी सकाळी सात वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सुरळीत व शांततेत सुरू झाली होती. यामध्ये दुपारी पाच वाजेपर्यंत एक्क्याण्णव हजार चारशे बहात्तर पुरुषांनी व नव्वद हजार तीनशे बेचाळीस महिलांनी मतदान केले. एकूण एक लाख एक्क्याऐंशी हजार आठशे चौदा मतदारांनी मतदान केलं असून मतदानाची टक्केवारी सत्तावन्न पूर्णांक वीस टक्के इतकी आहे अशी माहिती मिळाली आहे. अशातच चांदूर रेल्वे शहरात सुभाष शाळेतील मतदान केंद्राशिवाय अन्य अनेक पाच केंद्रांवरती पाच वाजल्यानंतरही मतदानाकरता मोठ्या रांगा पाहावयास मिळाल्या. धामणगाव मतदारसंघात महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे प्राध्यापक वीरेंद्र जगताप, महायुतीकडून भाजपाचे प्रताप अडसड, वंचित बहुजन आघाडीकडून doctor Nilesh Vishwakarma, A I M I एमकडून फिरोज पठाण यांसह एकूण चोवीस उमेदवार रिंगणात आहेत. या सर्व उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएममध्ये बंद होणार आहे. C C N न्यूजकरिता संजय डगवार आणि धीरज नेवारे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.